पूर्णा तालुक्यातील जिल्हा परिषद मोजे एरंडेश्वर गटातून शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने रितेशभैया रावसाहेब काळे तर आहेरवाडी गणातून शोभा रुस्तुमराव उर्फ ऋषिकेश भाऊ मोरे तर कान्होपात्रा प्रदीप चापके यांचा नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले.
जिल्हा परिषद एरंडेश्वर गटातून माझा अर्ज आहे. पंचायत समिती आहेरवाडी गणातून ऋषीभाऊ यांच्या पत्नींचा अर्ज आहे आणि दोघांचा आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून उमेदवारी अर्ज आहे.
कशी असेल रंगत, लढत कशी असेल?
लढत तर आता काय ता तालुक्यामध्ये एकच सर्कल ओपन आहे, त्याच्यामुळं लढत चांगली मालदार असेल.
भाऊ भाऊ गर्दी आहे- होईल का?
हा, शंभर टक्के होईल.
उमेदवाराचे नाव सांगा ना, कुठून कुठला फॉर्म भरला, कोणी भरला,
सांगितलं की आता.
कुठल्या गटातून, ते नाव सांगा ना त्याचे.
एरंडेश्वर गटातून माझा उमेदवारी अर्ज आहे.
आणि आहेरवाडी
माझं नाव रितेश रावसाहेब काळे आणि पंचायत समिती गणातून शोभा रुस्तुम मोरे यांचा उमेदवारी अर्ज आहे.
आणि आहेरवाडी
आहेरवाडीतून गणातून
आहेरवाडीतून कातनेश्वर कुठं आहे तुम्ही?
कातनेश्वर गणाचा अर्ज आहे बाकी आणखी.
बरं, काय लोकांना आव्हान करणार तुम्ही या निमित्तानं?
लोकांना एवढंच आवाहन करणार आहे की आमच्या सर्कल तालुक्यातून एकच सर्कल ओपनला असल्यामुळं ही लढाई जनशक्ती जनशक्ती अशा पद्धतीची लढाई आहे आणि जनशक्ती या ठिकाणी शंभर टक्के विजयी होणार आहे, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं आमच्या मनात दुमत नाही. मी लोकांना एवढीच विनंती करणार आहे, काम करणाऱ्याला जे आपल्या चोवीस तास सुखादुखात राहते अशा माणसाला निवडून द्या, एवढीच मी लोकांना विनंती करणार आहे.